विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
टाळी वाजवा, भजन करा सगळे, टाळी वाजवा.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
देवा तुकाराम
ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
हर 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 विठाला विठाला. बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाथाळीला संसार केला षडवर्मीचा मार, जन धन तन केले तृणाहे समान, लाथाळीला संसार केला षडवर्मीचा मार. तुका म्हणे आता आम्ही मुक्तीची या माथा, लाथाळीला संसार केला षडवर्मीचा मार. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. विठाला विठाला.
स्टेजच्या पाठीमागची गर्दी कमी करा, स्टेजच्या पाठीमागचं कलम कमी करा.
विठ्ठल विठ्ठल.
बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत, लाथाळीला संसार केला षडवर्मीचा मार. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी चिंतन रूपे सेवेसाठी निवडलेला अभंग श्रीमंत श्री संत जगद्गुरु तुकोबारायाचा असून या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय शक्तीचं प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळतात. कीर्तन थोडं लक्षपूर्वक ऐका, सर्वांगाचे कान करून ऐका. फक्त 15 ते 20 मिनिटं मी तुमच्या समोर बोलणार आहे. सर्वांगाचे कान करून ऐका, महत्वाचं बोलणार आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्ही बळीवंत झालो, बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. तुकोबाराय आपल्या शक्तीचं प्रदर्शन या अभंगाच्या माध्यमातून करतात. काही लोक म्हणले, तुकोबाराय नेमकं तुमच्याकडे बळ कशाचं आहे? बळाचे अनेक प्रकार आहेत. आकाशातलं बळ वेगळं आहे, जमिनीतलं बळ वेगळं आहे, हवेतलं बळ वेगळं आहे, पाण्यातलं बळ वेगळं आहे, स्त्रियांचं बळ वेगळं आहे, पुरुषांचं बळ वेगळं आहे. नेमकं तुमच्याकडे कशाचं बळ आहे? जगद्गुरु तुकोबारायाला काही लोकांना प्रश्न विचारला, तुकोबाराय, बळाचे अनेक प्रकार आहेत, शास्त्रामध्ये प्रामुख्यानं 5 प्रकार आहेत. मी महत्वाचं बोलतोय.
शास्त्रामध्ये बळाचे पाच प्रकार आहेत. काही काही लोकांकडे शारीरिक बळ असतं एक नंबर, काही काही लोकांकडे कौटुंबिक बळ असतं दोन नंबर, काही काही लोकांकडे बुद्धीचं बळ असतं तीन नंबर, काही काही लोकांकडे संपत्तीचं बळ असतं चार नंबर आणि काही काही लोकांकडे सत्तेचं बळ असतं पाच नंबर. आज या आझाद मैदानामध्ये एका गरीब शेतकऱ्याच्या लेकरानं ही सगळी बळं आपल्या स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवलेली आहेत. ऐका लक्षपूर्वक, काही काही लोकांकडे शारीरिक बळ असतं. मनोज दादांकडे पाहिलं तर शारीरिक बळानं जरी कमी असले तरी बुद्धीचं बळ मात्र ह्या महाराष्ट्रामध्ये नाही तर भारत देशामध्ये सगळ्यात जास्त बुद्धिवान, सगळ्यात प्रचंड बुद्धिवान, बुद्धीचं बळ सगळ्यात जास्त आहे. एक नंबरचा मुद्दा. दोन नंबरचा मुद्दा, कौटुंबिक आणि सामाजिक बळ. अरे, सामाजिक बळाच्या बाबतीमध्ये विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर सामाजिक बळ कमवणारा सगळ्यात एकमेव नेता असेल तर त्यांचं नाव आहे मनोज दादा. सत्ता ही गोरगरीब, सत्ता ही गोरगरीब करायची लेकरं मुंबईला आल्याच्या नंतर हॉटेल बंद करणारी नसली पाहिजे. सत्ता कशी असली पाहिजे साहेब? सत्ता ही गोरगरीब लेकरांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या लेकरांचं कल्याण करणारी सत्ता असली पाहिजे. सत्ता ही गोरगरिबावर अन्याय करणारी नसली पाहिजे. थोडं लक्षपूर्वक ऐका. मग काही लोक म्हणले, महाराज जगद्गुरु तुकोबाराय, तुमच्याकडे सत्तेचं बळ आहे का? तुम्ही म्हणता आम्ही बळीवंत झालो, नेमकं कशाच्या जोरावर तुम्ही बळीवंत झालात आम्हाला तेवढं सांगा. महाराज, तुमच्याकडे शारीरिक बळ आहे का? महाराज म्हणले नाही. तुमच्याकडे कौटुंबिक बळ आहे का? महाराज म्हणले नाही. तुमच्याकडे शारीरिक बळ नाही, कौटुंबिक बळ नाही, मग आर्थिक बळ आहे का? महाराज म्हटले नाही. मग तुकोबाराय, तुमच्याकडे बळ नेमकं कसलंय? ऐका, त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, माझ्याकडे बळ वैराग्याचं आहे आणि त्या वैराग्याच्या बळावरच मी बळीवंत झालो. तुकोबाराय अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात, बळियाचे अंकित आम्ही झालो बळीवंत. वैराग्याचं बळ म्हणजे काय? तुकोबाराय म्हणतात, वैराग्याचं बळ म्हणजे दगदगीत ज्वाळा अग्नी जैसा. जगद्गुरु तुकोबाराय वैराग्याचं बळ आपल्या अंतकरणामध्ये रुजवण्याची ताकद ठेवतात. ऐका लक्षपूर्वक, या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांना शक्तीचं प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळलं. मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, साहेब ऐका, पुराण हे महत्वाचं वाक्य आहे, ऐका. झालं, एक 10 मिनिटामध्ये माझं संपवणार आहे. महत्वाचं वाक्य. काही लोकांना दगडामध्ये देव पाहिला, काही लोकांना लाकडामध्ये देव पाहिला, काही लोकांना सोन्या चांदीमध्ये देव पाहिला, पण माझ्या मनोज दादा जरांगे पाटलांना या माणसामध्ये आणि समाजामध्ये देव पाहिला.
अहो, जगाच्या बाजारात अनेक असे दुःखाची माणसं आहेत की दुःख घेऊन कोणाकडे जायचं माणसांना कळत नाही. पण या सगळ्या नुसत्या मराठा समाजासाठी नाही, तर 18 पगड जातीसाठी दुःख मोकळं करायचं एकमेव ठिकाण म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे. अंतकरणातलं दुःख मनापासून मोकळं करू शकतात. झालं माझं. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायानं संसारावर लात मारली. तुकोबाराय म्हणतात, लाथाळीला हा संसार आणि केला षडउर्मेचा मार. संसारावर लात मारली म्हणजे तुकोबारायानं संसारावर तुळशी पत्र ठेवलं आणि तुकोबाराय पांडुरंगाच्या शोधात निघाले. तसं माझ्या जरांगे पाटलानं संसारावर तुळशी पत्र ठेवलं आणि माझे पाटील आरक्षणाच्या शोधामध्ये निघाले. कधीतरी याचा विचार आपण केला पाहिजे. बस, पाटलांसाठी एक उखाणा घेतो पोरांनो, शेवटचा. झालं माझं कीर्तन संपलंय. माझं कीर्तन जास्त वेळ मी बोलणार नाही. इथं बरेच लोक इथं पाहण्यासाठी आलेले आहेत, बऱ्याच लोकांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी येणार आहेत. एक महत्वाचा उखाणा जे की महाराष्ट्रभर माझे प्रसिद्ध आहेत, त्यातला एक उखाणा माझ्या पाटलांसाठी ऐका लक्षपूर्वक. अहो, आधी केली बार्शी पैठण केलं. गेल्या वर्षी पैठणची माता कवार पंढरपूरला जायची आवड, पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्याची हवा पाहू, कैकाडी महाराजाचा मठ पाहू, कैकाडी महाराजाच्या मठाला घालते मी वेडा. पुढे आला वाकडीचा वाडा, वाकडीच्या वाड्याला सोन्याची हलकी, पुढे आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा, पुढे आला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात जनाबाईचा खेळ. आता झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीला थोर थोर साधू संत, थोर थोर साधू संताची करते मी सेवा. पती म्हणतात माहूरला जावा, माहूरची साडी औंढा नागनाथाची पाहू फडी, औंढा नागनाथापाशी झाली दाटी, बासरला येणं केलं सरस्वतीसाठी, सरस्वतीपाशी एक मुक्काम राहू, राजूरचा गणपती पाहू, राजूरच्या गणपतीपाशी चतुर्थी सोडली, घाई घाई परळीला आले ग बाई, परळीच्या देवा शिवरात्रीला हवा, पती म्हणतात काशीला जावा, काशीला केले चार धाम, आधी केली ब्रह्मगिरी, नंतर केली त्र्यंबकेश्वरी, त्र्यंबकेश्वरी पाशी एक मुक्काम राहू, हवा ललिताची पाहू, शिर्डी साईबाबाला जाऊ, शिर्डी साईबाबापाशी धनुष्यबाण देवी छान आणि मुंबईमध्ये मंत्र्यांची भरली. जरांगे पाटलांच्या पाठीमाग मराठा उभा. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून सांगतात की आम्ही आमच्या संसारावर लात मारली, लाथाळीला हा संसार आणि केला षडउर्मीचा मार. षडउर्मी म्हणजे काय? सहा विकार, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. या सहा विकारांच्या माथ्यावर आम्ही पाय दिला. आणि पोरांनो, खरं सांगू, त्या सहा विकारांच्या माथ्यावर पाय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाटील तुमच्या आमच्या समोर करतायत. पण कधी कधी काय महत्वाचं आहे, या पोरांना सांगितलं तरी पोरं ऐकायला तयार नाही. मग कधी कधी ऐकलं नाही तर माणसाची चिडचिड होते. अरे वेड्यानो, सकाळी जर आपल्याला जेवणात जेवण मिळालं आणि दिवसभर जेवण नाही मिळालं आणि संध्याकाळी घरी गेलं तर बायकोच्या कानाखाली टाकायची तयारी आपण ठेवतो.
पण विचार करा, दोन दोन दिवस बिना जेवणाचं, बिना पाण्याचं जर इथं माणूस राहत असेल तर माणसाच्या अंतकरणामध्ये, पोटामध्ये थोडी तरी चिडचिड झाली असेल की नाही? आपण सगळ्यांना ते समजून घेत आहात. अत्यंत सुंदर या ठिकाणी आझाद मैदानावर पाटलांच्या माध्यमातून मी नेहमी कीर्तनामध्ये सांगतो, या महाराष्ट्रामध्ये मी मुंबईमध्ये राहतो साहेब, भिवंडी सारख्या शहरामध्ये मी राहतो साहेब, वारकरी संप्रदायाचं काम करतो साहेब. पण वारकरी संप्रदायाचं काम करत असताना या गोरगरीब शेतकऱ्याच्या रानावनामध्ये जाऊन आम्ही सप्ताहामध्ये कीर्तनाला ज्यावेळेस उभा राहतो ना, त्यावेळेस त्या गावामध्ये एखाद्या पोरानं जर गळ फास घेतला असेल आरक्षणासाठी, तर त्या पोराचे मायबाप कीर्तनाला बसलेले असताना डोळ्यातलं पाणी गालावर आणल्याशिवाय राहत नाहीत साहेब. मग ती अंतकरणामध्ये आमच्या दुःख घेऊन आज आम्ही आझाद मैदानापर्यंत पोहोचलोय. मी महाराष्ट्रामध्ये सांगत असतो, मुंबईमध्ये लहानपणापासून
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
आरक्षण आपल्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आपल्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की.
ऐका, मी अभंगाला कोणी म्हणाल, महाराज आरक्षणाच्या स्टेजवर गेले मग अभंग बाजूला ठेवला का? अजिबात नाही. अभंग सोडून अजिबात बोलणार नाही. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय म्हणत, आम्ही संसारावर तुळशी तुळशी पत्र ठेवलं आणि देवासाठी आम्ही निघालो. बर, तिसऱ्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जन धन तन आम्हा मृतिके समान, म्हणजे पैशाला किंमत दिलेली नाही. अहो हे पोरांनो, एवढं वाक्य ऐका. ए पोरांनो, जाता जाता एवढं वाक्य ऐका, सांगू तुम्हाला. अरे या माणसाला पैसा मिळायचा असताना टरकाच्या टरका भरून त्या अंतरवाली सराटीमध्ये पडल्या असत्या पैशाच्या. या माणसानं आपल्याकडून काय मागितलं नाही रे. ए अरे या माणसानं आपल्याकडून काय मागितलं नाही. या माणसानं आपल्याकडून फॉर्च्युनर मागितलं नाही. या माणसानं आपल्याकडून फ्लॅट मागितला नाही. या आपल्याकडून फक्त आरक्षणासाठी लढा आणि या माणसानं आपल्याकडून गोरगरीब पोरांना मुंबईत यावं, आपल्या लेकरांच्या आरक्षणासाठी मागितलं, जेवढं मागितलं तेवढं समाजासाठी मागितलं. नाहीतर महाराष्ट्रामध्ये पाहतो, ही काय सभा नाही, मला तिकडे बोलायचं नाही, मला तिकडे जायचं नाही. माझा मुद्दा हा आहे, सर्व त्या ठिकाणी पैशाला किंमत नाही, कसल्याही प्रकारच्या कोणत्याही गोष्टीला किंमत नाही, फक्त जनसेवा करण्याच्या अंतकरणामध्ये ध्येय ठेवून पाटील आज या आझाद मैदानावर बसलेले आहेत. तुकोबाराय म्हणतात, जन धन तन आणि केले तुना ही समान. यातला फक्त जन हा शब्द या ठिकाणी बाजूला काढतो मी. जन हा शब्द पाटलांसाठी लागू होत नाही, कारण पाटलाला ही सगळी माणसं म्हणजे पाटलांचं काळीज आहे.
ऐका, तुकोबाराय म्हणतात शेवटच्या चरणामध्ये, तुका म्हणे आता आणि आम्ही मुक्तीची या माथा. तुकोबाराय म्हणतात या ठिकाणी देवाच्या नामचिंतनानं त्या मुक्तीच्या माथ्यावर आम्ही लात मारली, वैराग्याच्या बळानं आम्ही त्या मुक्तीच्या माथ्यावर लात मारली. अभंगाचा सरळ सरळ भाव तुमच्या समोर दिलेला आहे. पोरांनो, जीवन जगत असताना सुंदर जीवन जगा, एक निष्ठते जीवन जगा. झालं माझं कीर्तन, 2 मिनिटं घेतो तुमचे फक्त. जीवन जगत असताना सुंदर जीवन जगा, एकनिष्ठतेने जीवन जगा. बरीच लोक म्हणतात, आम्ही रोज कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सांगतो. बरीच लोक म्हणतात, महाराज छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनामध्ये सांगायला का देव होते का? मी नेहमी त्या पोरांना सांगत असतो, नेहमी त्या माणसांना सांगत असतो, अरे आमच्या छत्रपती शिवाजी महाराज देव होते का नाही मला माहित नाही, पण ज्यांच्यामुळे आज मंदिरातला देव जिवंत आहे ते मात्र माझ्या छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि माझ्याकडं वेळ कमी असल्यामुळे मी छत्रपती शिवाजी महाराज अगदी थोडक्यात पोरांना तुम्हाला सांगतो. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? अरे 350 मावळ्यांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं झालं तर आपण सगळ्यांना एकदा भजन करून बोलू. विठाला
विठाल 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 विठाल.
एक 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 मावळा छत्रपती शिवाजी महाराजांना जोडला होता. अरे तानाजी होता, येसाजी होता, बाजी होते, जेंदल होते, बांदल होते, अनेक सगळ्या मावळांच्या डोक्यावर त्या ठिकाणी पाठीहून हात फिरवून पोरांना सांगितलं होतं, पोरांनो पोरांनो, गड माझा, किल्ला माझा, मावळा माझा, जगाल तर महाराष्ट्राच्या मातीसाठी आणि मरल तर महाराष्ट्राच्या मातीसाठी, असा पण राजानं केला होता. तसं पाटलाने सुद्धा एक पण केलाय. पोरांनो, गाव माझं, शहर माझं, तालुका माझा, महाराष्ट्र माझा, मुंबई माझी, जगाल तर मराठ्यांच्या आरक्षणासाठी आणि मरल तर मराठ्यांच्या आरक्षणासाठी. बस हे सुंदर. फक्त जाता जाता माझ्या पांडुरंगाला आणि माझ्या ज्ञानोबारायाला एवढीच माझी विनंती आहे की माझ्या आदरणीय मनोज दादा जरांगे पाटलाला उदंड आयुष्य लाभो. ज्ञानोबाराया, पांडुरंगा, आमच्यातलं थोडा थोडं आयुष्य कमी होऊ दे आणि पाटलांना ते आयुष्य लागू दे, एवढीच आमची पाटला माता पांडुरंगाच्या चरणी विनंती आहे. आणि मी कीर्तन करून आलोय रात्री करमाळ्याला. पोरांनो, असं समजायचं नाही की इथंच लोक आहेत. करमाळ्याला माझ्या कीर्तनाला 2000 पब्लिक होती रात्री. पोरांना कळालं की माझं कीर्तन मुंबईला आहे. पोरं म्हणले, महाराज तुम्ही चला पुढं, मागून निघालोच आम्ही. असे बरेच लोक मागून यायला लागले. त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही, बस लढत राहा आणि पाटलांना सपोर्ट करा, एवढीच माझी विनंती आहे. याच ठिकाणी माझे कीर्तन संपवतो. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली.
विठोबा रखुमाई.
ज्ञानेश्वर माऊली नमन तुकाराम विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले लेकुरे वेडे वाकुडे उत्तर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. आ नाही विचारिला अधिकार म्या तुला करा क्षमा अपराध महाराज. का म्हणे ज्ञानेश्वरा रका पायापै किंकरा करा क्षमा अपराध राज तुम्ही.
हे बघा, आरतीची व्यवस्था करा.
हॅलो, प्रत्येकाला असं वाटतं दादा बरोबर फोटो काढावा, कीर्तन करायला वाटतं किती कीर्तन करावा, वाजवणाऱ्याला वाटतं किती वाजवावा, गाणाऱ्याला वाटतं किती गावा. पण ज्या गीताने उभ्या महाराष्ट्राला वेड लागलं होतं, आदरणीय आपलं सर्वांचं श्रद्धास्थान संघर्ष योद्धा मनोजी पाटील जरांगे यांच्यावर ज्यांनी गीत केलं होतं, असे महाराष्ट्रातील लोकप्रिय भारुडकार, भगवानगडाचे मठाधिपती भीमशे महाराजांचे शिष्य प्रभाकर महाराज कुटे. आता आरती होईल गणरायांची. फक्त कुटे महाराज एकच मिनिटात म्हणा.
बीड जिल्ह्याचा गेवराई तालुक्याचा. हा, ठीक आहे, ठीक आहे. कथा एका शूराची, वीराची, एका झोपडीतल्या फाटक्या पोराची. अरे ए, जरांगे पाटलाची संपत्ती माहित आहे का तुम्हाला? 2 एकर जमीन, फुटका 10 पत्र्याचं घर, घरात तीन ग्रंथ आहेत त्याच्या. पहिला ग्रंथ जगावं कसं, दुसरा ग्रंथ छत्रपती कसे होते आणि तिसरा ग्रंथ सिंहाचा छावा. अरे कानात बोला, कोपऱ्यात चला, ओळखलं षडयंत्र, तो जहरी कान मंत्र. अरे नाही झुकला, नाही वाकला, अरे नाही विकला, झटला, नाही हटला, नाही बाटला, अरे नाही बरबटला, ठोकला दंड, फेकले दोरखंड, बंद केले मंत्र्याचे तोंड, हा बाजी प्रभू जिंकला पावन खिंड. ए, जरांगे पाटील फार मोठा त्याग आहे, ही धगधगती आग आहे, भ्रष्टाचाराला राग आहे, हा तर जिजामातेचा वाघ आहे. ए, अरे समाजासाठी हा हवा आहे, माझा प्रखर दावा आहे, हा तर सिंहाचा छावा आहे. अरे जरांगे पाटील स्वच्छ इंद्रायणीचा घाट आहे, ही हुसळलेल्या अरबी समुद्राची लाट आहे. अरे लक्षात ठेवा, या पाटलाशी तुमची गाठ आहे.
अरे जरांगे पाटील कोहिनूरचा हिरा आहे, निळ्या आकाशात चकचकणारा ध्रुवाचा तारा आहे, हा पोरा आहे, म्हणून महाराष्ट्रात याचा दरारा आहे. अरे हा समाजाचा बुलंद आहे, मकरंद आहे, मराठा समाजाचा हा सुगंध आहे. अरे हा राजा आहे, सर्जा आहे, मनोजा नावाचा फार मोठा दर्जा आहे. अरे मुस्लिम समाज सुद्धा म्हणतोय, गरीब का बच्चा है, अच्छा है, सच्चा है, लुच्चा नहीं है. ए, अरे जरांगे पाटलाची घोंगडी बैठक, आजच्या मंत्र्याची सभा, अरे लावा ताकद. <laughs> बीड जिल्ह्याचा. हॅलो.
हॅलो. सुख करता तू करता
धरता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जरा सर्वांगी सुंदर शेंदुराचे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सोये मात्रे माझ कामना पूर्ती. प्रश्न गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे चरितो मुकुट शोभतो, रुंझुनते पुरी करणी घागरिया. जय देव जय देव जय देव. घाली लोटांगण वंदिन चरण कमळ पाये रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे गोरा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
हे बघा, उद्या सकाळी 10 ते 12 वैष्णवी दिदी मुख्यकर यांचं कीर्तन होणार आहे आणि संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये हरिभक्तीपरायण किशोर महाराज दिवटे यांचं गोड कीर्तन होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि सूचना आहे, स्वयंसेवक सोडून सगळ्यांनी बाहेर जा. स्वयंसेवक सोडून सगळे मंडळी बाहेर होतील डी झोनच्या.
ऐका, कुठे महाराज, कुठे महाराज?
अरे, समाजासाठी उपोषण केलेला दादा सुद्धा कार्यक्रमामध्ये. टाळ्या वाजवा दादाच्या नावाने. अंबादास दादा. हे बीड जिल्ह्याचा, गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी? मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी? चले चल चल चले. हे सुभाष केळूकर. हा, हा, हा. टाळ कमी वाजा. हे पप्पा, थोडा आवाज कमी कर. हे बीड जिल्ह्याचा, हे गेवराई तालुक्याचा मनोज जरांगे पाटील आहे कोण वाघिणीचा? मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा? काशी सर, हे असा माणूस होणार नाही राजा हो. अरे, बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, हे गरीब घराण्यात, हा, गरीब घराण्यात त्यांचा जन्म झाला. हा, आईबापाच्या पोटी नरसिंह जन्म आला, नरसिंह जन्म आला. हे रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा, रक्षक झाला भक्त प्रल्हादाचा. मनोज जरांगे पाटील आहे वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा? ए, काय झालं पुढे? ए माझ्या वाघिणी, जिजा मातेच्या भगिनी, हे या मातीला दोन वीर दिले दोघिनी. हे अवतार आहे हा छत्रपतीचा. ताली बजाव. अवतार आहे हा छत्रपतीचा. मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणीचा? मनोज जरांगे पाटील आहे कोण्या वाघिणी? काय झालं पुढे? मराठ्याच्या मुलासाठी यांनी क्रांती केली मोठी. तुम्ही राहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्यासाठी. तुम्ही राहा रे माझ्या पाठी, मी मरण तुमच्यासाठी. एल्गार आहे या भगत सिंगाचा. ताली बजाव माझ्या. हा, एल्गार आहे या भगत सिंगाचा.
मनोज जरांगे पाटील आहे सोन्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील आहे सोन्या वाघिणी. हा, काय झालं पुढं? संसार नाही पाहिला, आहा, हात सगळं राहिला. 2 एकर जमीन गेली, याची किडनी खराब झाली. 2 एकर जमीन गेली, याची किडनी खराब झाली. साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा, साक्षीदार आहे इंडियाच्या नकाशाचा. मनोज जरांगे पाटील आहे सोन्या वाघिणीचा. मनोज जरांगे पाटील सोन्या वाघिणी. काय झालं पुढं? तिथे झाला लाठीचार, बंदुकीचे गोळीबार, आपलेच हरामखोर त्यांनी कृत्य केले घोर. आपलेच हरामखोर त्यांनी कृत्य केले घोर. हात मोडले, डोके फोडले, तेथे रक्ताचे सडे पडले. रडू लागला, रडू लागला सिंह सह्याद्रीचा मनोज जरांगे पाटील. क्रोधवाळ सर्व महाराष्ट्राचा मनोज जरांगे पाटील. टाळी वाजवा. मनोज जरांगे पाटील सोन्या वाघिणीचा, मनोज जरांगे पाटील सोन्या वाघिणीचा, सोन्या वाघिणीचा, सोन्या वाघिणी. एक मराठा, जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो. Thank you.
धन्यवाद शाहीर.
अरे, भावासारखा पाठीमागे उभे राहणारा आमचा सरपंच. आणि दादा म्हटलं ना तर काय फिकीर नाही, अंबादा दादा पाठीमागायचं. वा, दादासाठी काय आवाज, अंबादा दादासाठी. हा, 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 हा.
धन्यवाद शाहीर. खऱ्या अर्थानं स्वराज्याची आठवण आपण करून दिली. या ठिकाणी कीर्तनकार असतील, टाळकरी असतील, विनेकरी असतील, सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.